नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी मित्र पक्षांचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ वेदांतिका माने यांनी हेरले इथं पदयात्रा काढली. प्रथमतः हनुमान मंदिरामध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. गावातील विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन गावातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी ग्रामस्थांची भेट घेऊन मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. गावभाग बौद्ध समाजातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी स्नेहल जाधव, भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाच्या अध्यक्षा कस्तुरी उपाध्ये, भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाच्या उपाध्यक्ष अनिता मुंडे, मेघा आलमान, पद्मश्री तेरदाळे, रुपाली परमाज, भाग्यश्री भोसले, शिवसेनेच्या सविता माने, अरुणा वड्ड, वैजयंती कुरणे, भाजप सरचिटणीस बिपिन आलमान, भाजप अध्यक्ष विश्वजित भोसले, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुधीर परमाज, सचिन तेरदाळे, अमोल मुंडे, दीपक रुईकर, भाजपा ओबीसी आघाडी तालुका उपाध्यक्ष प्रशांत माळी, भाजपा शाखा उपाध्यक्ष संदीप मुंडे, अमोल मोहिते, उदय वड्ड, लक्ष्मण निंबाळकर, माजी उपसभापती अविनाश बनगे, जालंधर उलसार, उदय भोसले, अमर वड्ड, विनोद वड्ड, भाऊसो वड्ड, सयाजी गायकवाड, प्रदीप भोसले, सुनील मोहिते, भरत कराळे, भैया माने, कुमार हराळे, शिशुपाल कुरणे, सदाशिव मुंडे, तानाजी आम तांबेकर, आनंदा हराळे, बाळासो हराळे, जगन्नाथ हराळे, शरद माने, सचिन मडके, आनंद मोहिते, राज मोहिते, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, कुबेर पाटील, अभिषेक उपाध्ये, नंदकुमार जाधव यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.